दादला नको गं बाई आज पाहिलं आणि अक्षरशः म्हणजे खूपच निखळ विनोदाद्वारे एक अतिशय सामाजिक जो गंभीर विषय आहे तो कसा मांडावा, मला वाटतं ह्याची एक म्हणजे बेस्ट उदाहरण आहे.
फार आवडलं नाटक. मुख्यतः जे पात्र होते ते फार सुंदर होते, विषय देखील फार सुंदर होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो संदेश दिला गेला तो अतिशय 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 अगदी हृदयाला भिडणारा होता.
कारण शेतीच जर नाही केली तर आपण खाणार काय, हा विषय आज मनापासून मनाला भावला. आज खरंच खूप नाटक आवडलं.
नाटकामध्ये एक डायलॉग आहे की सीमेवर सैनिकांनी आणि शेतकऱ्यांनी जर त्यांचं काम थांबवलं तर सारं जग उपाशी राहील. हे खरं आहे.
शेतकऱ्यांना मुली मिळत नाहीयेत, सर्वांना बिझनेस करणारे किंवा IT क्षेत्रातले मुलगे हवे आहेत. ते आता जास्त प्रकारे जाणीव होते की खरंच इवन मी मुलगी आहे, मी सुद्धा जर बघेन तर शेतकरी नाही बघणार, हे खरं आहे. पण आता ह्या गोष्टी कळायला लागल्या आहेत की नाही, शेतकरी मुलगा खरंच पाहायला हवा, या गोष्टीचा विचार करायला हवा की आपण यातून कसे बाहेर पडू.
शेतकरी जगला पाहिजे याच्यातून हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं आणि ह्या नाटकाद्वारे तुम्ही हा जो विषय मांडलेला आहे फार छान, चांगला आहे. सुंदर नाटक आणि सुंदर विषय आहे. हा सुंदर विषय आम्हाला आवडला.
सम्यक कला प्रतिष्ठान यातर्फे आम्ही दादला नको गं बाई हे 2 अंकी विनोदी नाट्य आम्ही करत आहोत. खूप विनोद आहेत ह्या याच्यामध्ये आणि त्याचबरोबर सामाजिक संदेश देखील आहे जो शेतकरी ह्या विषयावरती आहे. तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती हळूहळू ती Story उलगडत जाईल, हे विशेष महत्त्व आहे. कारण विनोदाबरोबर ती त्याचबरोबर कसं काही याच्यात सामाजिक संदेश देता येईल हा शशांक बामनोलकर जे आमचे लेखक आणि दिग्दर्शक आहेत यांनी पुरेपूर त्याच्यात जागा घेतलेल्या आहेत आणि त्याच्यात आम्ही पुरेपूर सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. मी वैभव अरुण चव्हाण, माझी भूमिका आहे पंतप्रधानाची आणि त्याच्यामध्ये मी जरा असा बावळट म्हणा किंवा विनोदी म्हणा, जशा अंगाने म्हणजे याला पटकन कळत नाही किंवा काही अशा पद्धतीतला हा प्रधान आहे. आणि त्याचबरोबर ती सगळ्यांना खेळून मिसळून असा राहतो आणि अख्खं नाटक पेलवण्याचा प्रयत्न करतो.
नारळ घ्यायचा, फोडायचा, पाणी घ्यायचा, पियायचा आणि कामाला लागायचं.
अंग असं धर धर धर, हे धर, हा हे बी धर, कर तुम्ही जात.
ए, ए, ए! अरे बाबा कर, मस्करी केली, स्वभाव आहे माझा.
मी साहिल शिवलकर. दादला नको ग बाई या लोकनाट्यात माझी शिपाईची भूमिका आहे. लोकनाट्य हे मी पहिल्यांदा करतोय, पण ते करण्यामध्ये जी मजा येते ती काही वेगळीच आहे. विषय शेतकऱ्यांच्या जीवनावर आधारित आहे की शेतकऱ्यांना जे काही प्रॉब्लेम होत आहेत ते आता आम्ही लोकनाट्यामधून समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर माझी अशी इच्छा आहे, म्हणजे आव्हानच आहे की हे लोकनाट्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावं. पण नाटक ही अशी संकल्पना आहे जिथे तुम्ही थिएटरमध्ये आल्याशिवाय ते पाहू नाही शकत. तर आमचे काही पुढे प्रयोग आहेत, ते तुम्ही बघायला नक्की या.
मला काय शोधताय? मी कुठं तुला शोधतोय?
तिकडे काय बघताय? दरवाजा.
का?
तुला का सांगू?
सांगतो का मला?
माझी दादला नको गं बाई या नाटकामध्ये सैनिकाची भूमिका आहे. लोकनाट्य करण्यामध्ये खरं तर एक वेगळीच मजा असते आणि आम्ही जे सगळे कलाकार ते मजा अनुभवतो आहे, कारण यात एकदम फ्रीली वावरता येतं आणि याचा वेगळा बाज आहे. सो आम्हाला खूप मजा येते करायला आणि मला खात्री आहे की हे लोकनाट्य जे आम्ही नवीन नव्या कोरा टीमसोबत आम्ही हे नवीन लोकनाट्य सम्यक कलांश प्रतिष्ठान निर्मित दादला नको गं बाई हे प्रेक्षकांसाठी घेऊन आलो आहे. मला खात्री आहे की सर्वच प्रेक्षकांना ते नाटक आवडेल. तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना जरूर सांगा आणि आमचं नाटक बघायला नक्की या.
आणि तुमचा आशीर्वाद पण तितकाच महत्वाचा आहे, कारण जसा आशीर्वाद मिळेल तसे आमचे नाटकाचे प्रयोग हे एकापासून ते 2500 पर्यंत पण जाऊ शकतात. तर त्यामुळे माय बाप रसिक प्रेक्षक हा तुमचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे, कारण कलाकार हा असाच पुढे जातो. तर त्यामुळे नक्की तुम्ही आमचा प्रयोग बघायला या आणि आम्हाला आशीर्वाद द्या.
पण तुम्ही शेती सोडू नका.
मीना कुमारी, हे तुझं माझं ग, पण आपल्या लग्नाला तुझ्या आईची संमती देखील महत्वाची आहे ना?
पाहिलं साई, अजूनही महाराजांना तुझी सहमती हवी आहे. मी कृपा शेटकर, माझी भूमिका आहे राणीची आणि ती एका शेतकऱ्याची मुलगी असते. आणि फक्त हे विनोदी नाटक नाहीये तर सामाजिक संदेश सुद्धा देत आहे. म्हणजे फक्त आपण comedy पाहिलं, हसलो आणि मजा करून गेलो नाही, तर सामाजिक संदेशामुळे कुठेतरी आपण सुद्धा विचार करू की खरंच अशा समस्या आहेत. नेहमी आपण काय करतो, हा ह्या समस्या आहेत, या समस्या आहेत आणि दुर्लक्ष करून आपापल्या जीवनात नॉर्मली जगत असतो. पण एक ठेच लागली पाहिजे ना, ते कलाकाराचं काम असतं की ती ठेच प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणं. तर हे आमचं सादरीकरण नक्की पाहायला या.
प्रथेप्रमाणे पहिला गण झाला.
राम राम पाहुण, राम राम.
राम राम पाहुण, राम राम.
राम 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 राम.
काय हो पाहुण?
काय पाहुण?
तुम्ही कंच्या गावचं?
मी या गावचा.
नमस्कार, मी सुजित मराठे. प्रेक्षक हो, मी या आपल्या नाटकामध्ये दादला नको ग बाई या नाटकामध्ये मी 3-4 भूमिका जर म्हणता येईल तर त्या मी करतो आहे. तुम्ही नाटक बघायला आलात की तुम्हाला नक्कीच कळेल की माझ्या भूमिका काय आहेत त्या. तुम्ही नाटक बघायला या, आवर्जून बघायला या. जोपर्यंत तुम्ही थिएटरमध्ये नाटक बघायला येत नाही तोपर्यंत तुम्हाला नाटकाची मजा अनुभवता येणार नाही. आणि आमची पूर्ण टीम आमच्या लेखकासह, आमच्या शशांक दादासह त्याच्या लेखनाला आम्ही प्रतिसाद देतो आहोत आणि आमच्याकडून जितक्या प्रकारे हे नाटक फुलवता येईल तेवढा आम्ही प्रयत्न करत आहोत. तुम्ही नक्की या. आमचे पुढचे शो समजेलच तुम्हाला कधी कसे लागणार आहेत ते. तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही नाटक बघायला नक्की या.
मला ओळखलं नाही?
नाही.
मला खरंच ओळखलं नाही?
अजिबात नाही.
शी बाबा, अहो मी सुद्धा कुमारी.
माझं नाव शशांक नाधवडेकर. पहिलं तर मी thanks म्हणेन की शशांकला, शशांक बामनोलकर आणि सम्यक कलांश प्रतिष्ठान, त्यांनी आम्हाला म्हणजे ही माझ्या एक वेगळ्या प्रकारची भूमिका आहे. म्हणजे हे माझं पहिलं नाटक आहे, ते पण लोकनाट्य आहे. तुम्ही नक्कीच बघायला या.
माझं नाव अनिकेत मुकुंद तिकोने. मी ॲक्च्युली कधी केलं नाही, माझा हा दुसराच टाईम आहे आणि thanks to Shashank दादा, त्यांनी मला ही भूमिका दिली. आणि त्याच्यानंतर ही ॲक्च्युली खरी घटना आहे. जिकडे तिकडे आपण आता बघतोय शेतकऱ्यांची खूप खराब अवस्था चालू आहे, शेतकऱ्यांचं खूप म्हणजे कर्ज वगैरे. तर याच्या बाबतीत एक कसं आहे, आपण कलाकार आहोत, आपलं काम आहे की प्रत्येक प्रेक्षकांपर्यंत ही घटना पोहोचवावी, बरोबर. एक सामान्य माणसाला आता कुठे राज्यात कुठे काय चाललंय हे सांगू नाही शकत आपण, बट त्याला मीडियामार्फत ह्या गोष्टी सगळ्या समजवल्या जातात. सो आमचा प्रयत्न हाच असेल की ह्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना कळावं म्हणून आम्ही या कलाकारामार्फत आमच्या हक्काने हे सगळं सांगण्याचा प्रयत्न करतो.
मी बाबा गडगडे, बाबा गडगडे, बाबा गडगडे.
बाबा तुम्ही आलात बाबा.
नमस्कार, माझं नाव कल्पेश कुलकर्णी. या भूमिकेसाठी मी एक बाबा नावाचा एक बाबा असतो, त्या भूमिकेत मला दादाने संधी दिली. मी प्रथम त्याचा ऋणी आहे. या लोकनाट्यामध्ये प्रबोधन आहे, एक म्हणजे प्रबोधनाचा एक मेसेज आहे. मी स्वतः शेतकरी आहे, तर म्हणून शेतकऱ्याची अवस्था काय आहे सध्या, की 400 एकरचा राजा असून पण त्याचं लग्न होत नाही, ही सध्याची परिस्थिती आहे. म्हणजे जो राजाचं असं हाल आहे तर सामान्य माणसांचं काय होत असेल, तर अशा ते विनोदामार्फत हे दादानं नाटक मांडलेलं आहे. त्याच्यात मला एक छोटंसं पात्र दिलं, दादाचा मी ऋणी आहे, त्यानं मला म्हणजे त्या योग्य समजलं.
नमस्कार, मी इशा आरोसकर आणि या नाटकामध्ये माझे 2 रोल्स आहेत. फर्स्ट माझं सुंदराबाई आणि सेकंड भाजीवाली. सुंदराबाईमध्ये स्टार्टिंगमध्ये मी जेव्हा शशांक दादाशी वर्कशॉप थ्रू भेटलेली, पण शशांक दादाने ज्या प्रकाराने मला गायडन्स दिला की असे एक्सप्रेशन्स, असे हे ते, तर या सर्व ह्याच्यामध्ये मला खूप प्रगती झाली. आणि जस्ट not just Shashank दादा, माझ्या अख्ख्या टीममेट्सने, कृपाताई, किमयाताई, प्रियंकाताई, सर्वांनी मला खूप मदत केली आहे माझ्या आउटफिट घेऊनसुद्धा सर्व. तर हे नाटक मी तुम्हाला पर्सनली रेकमेंड करणार, not just because की ह्याच्यामध्ये comedy आहे, शिकवण आहे, पण also because as a team आम्ही एवढं कौतुकाची गोष्टी केल्या की I would recommend you highly to come and watch us.
बया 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 बया,
काय झालं बया? अरे काय झालं बया?
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
खरं तर लोकनाट्य करायची इच्छा बरीच असते प्रत्येकास आणि बऱ्याच वर्षानंतर लोकनाट्य करणं किंवा बऱ्याच दिग्गजांनी आधी केलेलंच आहे. त्यामुळे पुन्हा लोकनाट्य आपण करणं म्हणजे एकंदरीत एक म्हणतात ना, एक टेन्शनसारखी गोष्ट आहे की बाबा तो विषय व्यवस्थित जाणं गरजेचं आहे, लोकांना हसवणं गरजेचं आहे, ते पात्र व्यवस्थित बांधणं गरजेचे आहे. प्रयत्न करतोय, आता लोकांच्या प्रतिक्रियेवरती ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून आहे. शेवटी आपण आपलं काम करावं, शेवटी मायबाप प्रेक्षक जे आपल्याला प्रतिसाद देतील त्याच्यावरती आपलं नाटकाचे पुढचे प्रयोग हे अवलंबून असतात. त्यामुळे प्रेक्षकांनी नक्की ह्याच्यावरती दाद दिली तर प्रेक्षकांपर्यंत हा विषय नक्कीच पोहोचला तर मला वाटतं की पुढे हे नाटकाचे आणखी प्रयोग करायलाच खूप सोयीस्कर होऊन जाईल. मध्यंतरी एक न्यूज वाचली होती की शेतकरी मुलांचं एक आंदोलन झालं होतं काही गावांमध्ये की त्यांना लग्नासाठी मुली भेटत नाही, कारण मुलं शेतकरी आहेत, त्यांना शहराकडे त्यांचा कल मुलींचा जास्त आहे. तर हा विषय कुठेतरी मला कुठेतरी काय म्हणतात डोक्यात खेळत होता आणि तो खेळणारा विषय कुठेतरी नाटकात आणावा असं माझ्या डोक्यात झालं आणि तो विषय मी नाटकातून मांडण्याचा मी प्रयत्न केला.
तुम्ही कोण?
मी सुधा, सुधा कुमारी.
वेगळं आहे.
कसा चेष्टा करता माझी?
नाही हो.
प्रेक्षकांनी हे नाटक ह्याच्यासाठी बघावं, एक तर महत्त्वाचं कारण म्हणजे की आपल्या लोकसंस्कृतीशी निगडीत असलेलं हे लोकनाट्य आहे, जे जतन करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ह्या लोकनाट्याचा खूप मोठा प्रभाव म्हणजे ह्यांनी खूप सामाजिक कार्य केलं की लोकांचं प्रबोधन केलं आहे. त्यातलं हे लोककलेचं एक माध्यम आहे, तर लोकांनी हे नक्कीच बघावं. त्यातलं एंटरटेनिंग आहे, विषय आहे, बऱ्याच गोष्टी तुम्हाला ह्याच्यात भेटतील ज्या इतर माध्यमातून तुम्ही शोधण्याचा प्रयत्न, आणि नाटक महत्त्वाचं बघणंही तितकंच गरजेचं आहे.
जर ते एका गावचे महाराज असून त्यांना ह्या परिस्थितीमधून जावं लागत असेल तर सर्वसामान्य शेतकरी बांधवांचं काय होत असेल? कारण शेतकरी नवरा नको ही मानसिकता संपूर्ण देशभर होत चालली आहे आणि हे जर असंच चालू राहिलं तर भविष्यातली परिस्थिती मात्र भयानक बदलेल. कारण देशाचं रक्षण करणारा सीमेवरील जवान आणि देशाला अन्न पिकवून देणारा शेतकरी यांनी त्यांची सेवा करणं सोडलं तर तुमचा आणि माझा बँक बॅलन्स किती याला कुणीच विचारणार नाही.
नाटक अतिशय छान आहे आणि हे नाटकाचा पहिला प्रयोग असल्यामुळे मी खास नालासोपारावरून आलो आहे बघायला. आणि नाटक विनोदी आहे आणि सामाजिक उपदेशही अतिशय चांगला दिलेला आहे. शेतकऱ्यांबद्दल जे दाखवलं आहे म्हणजे की विनोदामध्ये असं पण दाखवलं की शेतकरी नवरा नको का असं ते दाखवलं आहे, पण शेतकऱ्यांची किती गरज आहे त्यामधून एक सामाजिक संदेश पण देण्यात आला आहे आणि हसवणूक पण बरीच आहे. त्यामुळे नाटक अतिशय उत्कृष्ट, पहिला प्रयोग झाल्यामुळे अभिनंदन.
दादला नको गं बाई आज पाहिलं आणि अक्षरशः म्हणजे खूपच निखळ विनोदाद्वारे एक अतिशय सामाजिक जो गंभीर विषय आहे तो कसा मांडावा मला वाटतं ह्याची एक म्हणजे बेस्ट उदाहरण आहे. लहान मुलांनी तर खूप एन्जॉय केलंय हे नाटक. मला वाटतं की नेहमीच आपण असे जे भयंकर आणि भयानक विषय असतात ते भयानक पद्धतीने मांडण्यापेक्षा अशा पद्धतीने मांडू तर मला वाटतं प्रेक्षक वर्गाला नक्कीच आवडेल. खूप खूप सदिच्छा या नाटकाला.
दादला नको गं बाई याच्यामध्ये खूप उत्तम प्रकारे शेतकऱ्यांच्या समस्या दाखवलेल्या आहेत आणि आपण सगळ्यांनी पाहिलंच आहे की कोरोनामध्ये काय अवस्था झाली होती आणि हे उत्तम प्रकारे दादला नको गं बाईमध्ये शेतकऱ्यांचे उत्तम प्रकारे दाखवलेलं आहे आणि असंच खूप नाटक पुढे चालू दे हे सगळ्यांना सांगतो.
मी शाहीर सुखदेव कांबळे. आज मला इथे सांगायला आनंद वाटतो, 30 ते 35 वर्षानंतर लोकनाट्य पाहायला मला मिळालं. लोकनाट्य लोप पावल्यासारखं वाटलं होतं, पण शशांक बामनोलकर यांनी फार मेहनत घेऊन हे लोकनाट्य सादर केलं. आणि पहिल्याच प्रयोगाला मी तुम्हाला नक्की सांगतो की जसजसं हे नाटक पॉलिश, लोकनाट्य पॉलिश होत जाईल आणि जो विषय सांगितला गेलेला आहे शेतकऱ्यांचा, आणि तो शेतकऱ्यांचा जो विषय घेऊन हे नाटक लिहिलं गेलंय आणि ते नाटक नुसतंच mumbai त नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात गाजल्याशिवाय राहणार नाही, याची मी तुम्हाला खात्री देतो.
फार आवडलं नाटक. मुख्यतः जे पात्र होते ते फार सुंदर होते, विषय देखील फार सुंदर होता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो संदेश दिला गेला तो अतिशय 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 अगदी हृदयाला भिडणारा होता. सगळ्यांना माझ्यातर्फे सर्व सर्व कलाकार मंडळींना फार फार शुभेच्छा आणि असाच असाच सुंदर सुंदर संदेश देत सगळ्या जनतेला जागृत ठेवण्याचं जे सुंदर कार्य करत आहात त्याबद्दल अतिशय धन्यवाद. Thank you.
छान वाटलं नाटक. शेतकऱ्यांना मुलगी देत नाही हा जो विषय तुम्ही नाटकात मांडला, इतका सुंदररित्या तो विषय पुढे जाऊ द्या आणि हे नाटक अजरामर होऊ द्या. म्हणजेच हे नाटक असं पुढे गेलं पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांची जी काही समस्या आहे ही समस्या यातून बाजूला झाली पाहिजे, जेणेकरून व्यवसायच हे सगळ्या सिद्ध होत नाहीत आणि व्यवसायानं सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत, तर शेतकरी जगला पाहिजे. याच्यातून हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं आणि ह्या नाटकाद्वारे तुम्ही हा जो विषय मांडलेला आहे फार छान चांगला आहे, सुंदर नाटक आणि सुंदर विषय आहे. हा सुंदर विषय आम्हाला आवडला.
नाटक खूप छान वाटलं आणि माझा भाऊ ॲक्च्युली साहिल शिवलकर तो काम करतो आहे ॲज अ शिपाई म्हणून, तर मी स्पेशली त्याला <laughs> बघायला आलेले. पण खूप नाटक छान होतं. लोकनाट्य मी पहिल्यांदा पाहिलं आणि माहिती नव्हतं इतकं छान असेल, पण खूप सुंदर प्रकारे जो एक जनजागृतीचा विषय आहे, जो आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सोशल मीडिया थ्रू आता जास्त कळायला लागलंय की शेतकऱ्यांना मुली मिळत नाहीयेत, सर्वांना बिझनेस करणारे किंवा IT क्षेत्रातले मुलगे हवे आहेत. ते आता जास्त प्रकारे जाणीव होते की खरंच इवन मी मुलगी आहे, मी सुद्धा जर बघेन तर शेतकरी नाही बघणार, हे खरं आहे. पण आता ह्या गोष्टी कळायला लागल्या आहेत की नाही, शेतकरी मुलगा खरंच पाहायला हवा, या गोष्टीचा विचार करायला हवा की आपण यातून कसे बाहेर पडू. आणि या तुमच्या संपूर्ण टीमला खरंच खूप मनापासून शुभेच्छा. खूप छान उपक्रम सादर केला आहे आणि असेच सर्वांनी पुढे जा.
नाटक खूप छान होतं. ॲक्च्युली नाटकामध्ये एक डायलॉग आहे की सीमेवर सैनिकांनी आणि शेतकऱ्यांनी जर त्यांचं काम थांबवलं तर सारं जग उपाशी राहील. हे खरं आहे आणि हे आपण सर्वांनी हे आपण ठरवलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचं जे महत्त्व आहे ते वाढवलं पाहिजे आपण. बाकी नाटक खूप छान होतं, खूप आवडलं, सर्वांनी खूप छान प्रकारे काम केलं.
खूपच छान. सर्व नवीन कलाकार असून खूप छान कार्य, खूप काम छान केलं त्या लोकांनी. आणि जो विषय घेतला आज mumbai जे मुंबईत नोकरी करता आलेले आहेत जे मुलं, त्यांना हा विषय खूप महत्त्वाचा होता. कारण शेतीच जर नाही केली तर आपण खाणार काय? हा विषय आज मनापासून मनाला भावला. आज खरंच खूप नाटक आवडलं.
हे नाटक पूर्ण एकदम फ्रेश आणि ताज्या ताज्या नवीन दमाच्या मुलांनी केलेलं आहे. खरंच कौतुकाचं आहे. नाव बघायला गेलं तर थोडंसं जुनं दादला नको गं बाई. मी जेव्हा नाटक बघायला आले तर मला असं वाटलं की अगदी साधारणपणे 20 एक वर्षापूर्वीचा कथानक घेऊन हे नाटक येत आहे. म्हणजे ते सांस्कृतिक बेस असलेलंच नाटक आहे. पण त्याला नवीन राजकारणाचा आणि नवीन संस्कृतीचा आणि नवीन विचारसरणीचा खूप छान त्यांनी एक मेळ घातलेला आहे. आणि पहिलंच प्रयोग, हा पहिला प्रयोग आहे असं मला अजिबात वाटलं नाही. चांगले 4-5 प्रयोग झालेत असं खरंच वाटलं. मुलांनी खूप मेहनत केलेली आहे आणि त्याला या नाटकासाठी त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
दादला नको गं बाई पूर्ण टीमने मस्त एकदम झकास नाटक केलेलं आहे. पहिलाच प्रयोग पण दमदार झालेला आहे. प्रत्येकाचं पाठांतर किंवा स्टेजचा वावर सर्व काही, त्यात ढोलकीने तर नाटक उचलून धरलं आहे. एकदम मस्त नाटक झालं आहे. यांचे असेच मस्त मस्त याच्यापेक्षा चांगले प्रयोग अजून व्हावेत. म्हणजे ह्या तर प्रयोग भरपूरच चांगला आला आहे, पण अजून प्रेक्षक भरव, अजून प्रेक्षकांची दाद अजून मिळावी आणि एक वेगळ्याच उंचीवर जावं नाटक, अशी सदिच्छा व्यक्त करतो.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.